Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे शिक्षकांसाठी TET बंधनकारक निर्णय काय आहे किंवा नवीन GR काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की निर्णय काय आहे शासनाचा. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की TET 2024 batch सुरू झाली आहे. एक टीचर्स डे निमित्त एक ऑफर दिली आहे, जे टीचर्स डे 5 सप्टेंबरला असतो त्याबद्दल एक ऑफर दिली आहे. तर ऑफर तुम्हाला असणार आहे की तुम्हाला हा 4000चा कोर्स 3000मध्ये मिळत आहे, जे भावी पिढीचे होणारे शिक्षक आहे. तुम्हाला माहिती आहे TET हे अनिवार्य आहे, बंधनकारक आहे, तुम्हाला पास करायचीच असते. पण 1 ते 8वीसाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, TET qualify exam जरी असली तरी क्वालिफाय होत नाही, 1-2 मार्क्सनी राहते, तर ते राहू नसेल द्यायचे तर बॅच असू द्या तुमच्याकडे किंवा उत्तम बुक्स असतील त्यातून सुद्धा तुम्हाला TET ही पास करता येते. तर तुम्हाला 2 दिवस दिले आहेत त्यासाठी, 5 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर या दोनच तारखेला ही तुम्हाला ऑफर मिळणार आहे. या 2 दिवसात जर तुम्ही ॲडमिशन केली तर तुम्हाला हा कोर्स 3000 मध्ये मिळणार आहे. तर या 3000 सोबत तुम्हाला काय काय मिळते, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, टेस्ट सिरीज तुम्हाला ई बुकमध्ये मोफत मिळते, व्हिडिओ डाउनलोडची देखील सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स मिळतात आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. हे तुम्हाला 3000 मध्ये मिळत आहे सर्व विषय जे TETचे आहे तुमचे ते. ओके, तर चला आपण आपला GR जाणून घेऊया की GR काय आहे. कुठलाही GR वाचत असताना पहिले तुम्हाला त्याचा विषय माहीत पाहिजे की विषय काय आहे. ओके, प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत. ओके, आता अनुकंपा तत्वावर जे नियुक्त झाले होते काही व्यक्तींचे किंवा शिक्षकांचे काही कारणास्तव डेथ झाली असेल तर त्यांच्या जागेवर त्यांचे पाल्य लागलेले आहेत, समजा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांनी ती जागा भरण्याचा प्रयत्न केला होता. तर तेव्हा काय झालं, एकदम ॲक्सिडेंटली व्हायचं, तेव्हा मग काय केलेलं आहे त्यांनी त्याच्यावर त्या जागेवर त्यांना घेतलं आहे. पण त्यांना शिकवता येत असो किंवा नसो, त्यांच्याकडे क्वालिफिकेशन असो किंवा नसो, तरी सुद्धा ते त्यावर रुजू झालेले होते. ओके, पण आता यांनी काय केलं आहे, निर्णय थोडा बदल केला आहे निर्णयामध्ये. बघा तुम्ही बघू शकता हे रेफरन्समध्ये दिलेले आहेत. रेफरन्स नंतर प्रस्तावनाकडे जर गेलो आपण तर प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे बघा 13/2/2013 मध्ये दिलेलं आहे की ही जे आहे पहिली ते आठवीसाठी ही किमान अनिवार्य होते, व्यावसायिक अर्हता निश्चित करून दिली होती. ओके, तर नंतर समोर काय झालं आहे, 2016 मध्ये त्यांनी सांगितलं आहे अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षक सेवकांना शिक्षक पात्रता उत्तीर्ण होण्यास सूट देण्याबाबत. ओके, यामध्ये काय केली होती त्यांनी, सूट देण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा. तर आता आपण पाहूया की हा शासन निर्णय कशाबाबत दिला आहे. ओके, तर आपण शासन निर्णयाकडे जाऊया. तर पहिलं जर शासन निर्णय तुम्ही बघितला तर यामध्ये दिला आहे शासन निर्णय 20/1/2016 मधील परिच्छेद क्रमांक 3 मधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा TET केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्या सवलत राहील. ओके, ते काय केलं होतं, हा मजकूर वगळण्यात आला आहे. ठीक आहे, पास करणे वगैरे असेल तर ते मजकूर सुद्धा वगळण्यात आला होता 2016 मध्ये. ओके, पुढे जर बघितलं आपण, 13/2/2013 मध्ये काय केलं आहे, राज्यात शिक्षक पात्रता अनिवार्य करण्यात आलेले होते. शासन निर्णय दिनांक 20/1/2016 अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षण या पदावर नियुक्त असलेल्या वैयक्तिक मान्यता व शालेयार्थ ID देण्यात आले होते. ओके, अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा TET केंद्र शासन आयोजित करत असेल, CTET त्यांना उत्तीर्ण झाले नाही तरी चालत होतं, पण आता काय केलं आहे त्यांनी, हे बंधनकारक ठेवलं आहे. तर सर्वात इथे महत्त्वाचा पॉइंट जो येईल तो येईल चौथा पॉइंट. ओके, चौथा पॉइंट जो आहे तो सर्वात महत्त्वाचा राहील, तो आपण जाणून घेऊ कारण तोच आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ओके, 3 वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET हे अर्हता धारण करू शकणार नाही, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येणार आहे. ओके, त्यांना हे बंधनकारकच आहे. TET आणि CTET ह्या दोन्ही देखील परीक्षा त्यांना उत्तीर्ण करावे लागणार आहेत. यापैकी एकही असली तर हरकत नाही, पण दोघींपैकी एक तरी त्यांना पाहिजे, किंवा त्यांना ते समाप्त करावं म्हणजे त्या सेवेवरून जर असतील तर त्यावरून त्यांना काढण्यात येईल. तर काय करावं लागेल, तथापि असे नियुक्त अनुकंपा धोरणानुसार झालेले असलेल्या त्यांना इतर पदावर नियुक्त देण्याबाबत नियुक्ती प्राधिकरण करणार आहे. म्हणजे ते शिक्षक सेवेवरून जरी जाईल पण त्यांना शिक्षकोत्तर म्हणजे तुम्हाला माहिती आहे टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंगमध्ये, तर त्यांना टीचिंगमधून नॉन टीचिंगमध्ये आपण देऊ शकतो किंवा दुसरे इतर काम आपण त्यांना देऊ शकतो, कारण ते काय आहे अनुकंप तत्वावर लागलेले होते. ओके, ते लागलेले असले तरी त्यांना आता हे CET pass करणं फार गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही लक्षात असू द्या की तुमची सुद्धा TET CTET याच वेळेस क्लिअर करा, कारण पुढच्या वेळेस आयोग केव्हा घेईल पेपर काही सांगता येत नाही. हे तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम लिंकवर दिलेली आहे. OO अकॅडमीचं तुम्ही टेलिग्राम लिंक जॉईन करू शकता आणि तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. ओके, तर तुम्हाला एनी how 2024ची TET pass करणे जरुरीच आहे, कारण ते अनिवार्य आहे जर तुम्हाला पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर.
ओके, तसंच आपण जर बालमानसशास्त्राचा पेपर 1 आणि पेपर 2ची कंबाईन तयारी करून घेतो, जेणेकरून काय होईल, एकाच बॅचमध्ये तुमचं सर्व कवर होईल किंवा आयोग कुठल्याही प्रकारे प्रश्न विचारेल तर तो तुम्हाला सॉल्व करता आला पाहिजे. कारण शेवटची TET जी झाली होती 2021मध्ये झाली होती, त्यानंतर TETमध्ये भरपूर गॅप झाला आहे. ओके, तर हीच TET तुम्ही फोकस करा, एनी how हीच TET pass करा, कारण शासन निर्णय भरपूर घेत आहे, भरपूर जागा खाली होणार आहे, पण त्यामध्ये तुम्ही क्वालिफाय TET असणं आणि टेटमध्ये चांगले मार्क्स घेणं फार गरजेचे आहे. फक्त TET pass होऊन तुम्ही शिक्षक होऊ शकत नाही, तर तुम्हाला टेटसारखी एक्झाम द्यावे लागते आणि नंतर तुम्ही प्रोसेस थ्रू पुढे जाऊ शकता. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही कोर्स जॉईन केला तर तुम्हाला हे घरी बसूनच कोर्स जॉईन करता येते. ऑनलाईन कोर्स आहे, फक्त OO अकॅडमीचा ॲप इन्स्टॉल करावं लागेल. इथे फ्री लेक्चर्स मिळतील, इथे तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स पाहायला मिळतील. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you so much.